कोल्हापूरात राज्यस्तरीय मिरग नक्षत्र कवी संमेलन उत्साहात संपन्न. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी आयोजित कोल्हापूर येथे करवीर वाचन मंदिर येथे रविवार दिनांक आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेबारा वाजता कैलासवासी प्राचार्य डॉक्टर सुरेश विष्णू कुराडे शिपूरतर्फ आजरा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राज्यस्तरीय मिरग नक्षत्र कवी संमेलन आणि पुरस्कार वितरण सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदर कवी संमेलन अध्यक्षा म्हणून कवयित्री पूजा संतोषराव माळी बारामती या लाभल्या होत्या. त्यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात मिरग नक्षत्र आणि शेतीमाती व शेतकरी यांच्याविषयी अनेक मातीशी पावसाचे नाते निसर्ग यांचा सुंदर मिलाफ आपल्या भाषणातून व्यक्त केले. तर उद्घाटक म्हणून प्राचार्य किसनराव कुराडे, अध्यक्ष शिवराज कॉलेज गडहिंग्लज हे होते. त्यांनी आपले विचार मांडताना शेतकरी वर्ग जनमातेशी नाळ जोडून कष्टाने जगतो असे सांगितले. कार्यक्रमास लक्षवेधी प्रमुख उपस्थिती म्हणून लाभलेले डॉक्टर श्रीकांत श्रीपती पाटील गुणकी, प्रसिद्ध कादंबरीकार, लेखक व कथाकथनकार तानाजी आसबे यांनी आणि यांनी मार्गदर्शन केले. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे प्राचार्य अमरनाथ दत्तू कांबळे अतिग्रे, साहित्यिक, विचारवंत व व्याख्याते असून त्यांचा प्रबोधनात्मक मनोरंजन स्टेज शो म्हणून नात्यांचे ग नात्यांचे भाव गुंफताना हा कार्यक्रम सादर करून रसिकांची मने जिंकली. तर स्वागत कवी सरकार आणि दीपक पवार सर रुकडी यांनी केले. आभार प्रदर्शन कुमारी कल्याणी भारत भोसले कोरोची यांनी केले. या संमेलनात कवी गोविंद श्रीमंगल, कुमारी कल्याणी भोसले, सुरेखा वाडकर, प्रदीप राजीगरे, शहाजी जाधव, सीता कुदळे, साईराज कार्णिक, दीपक पवार, स्वाती कोरगावकर, अमरनाथ कांबळे, ज्योती देशमुख, पल्लवी दंडवते, निशा खरात, राकेश ढाले, प्राचार्य किसनराव कुराडे, कवी सरकार, आशू मेश्राम, विनोद कुडाळकर, गौरव खतकल्ले, अनिल कलगुडगी आदी कवीसह धाराशिव, पुणे, कोल्हापूर, लातूर, बेळगाव, परभणी जिल्ह्यातील कवी कवयित्री सहभाग घेतले होते, असे प्रसिद्धीपत्रक कवी सरकार इंगळे यांनी दिले आहे.
बोलणाऱ्या गोड माय त्या मातेची, डोळे लागले हे वेडे बंधुरायाच्या वाटेला, डोळे लागले हे वेडे बंधुरायाच्या वाटेला. कधी येईल मुराळी, कधी भेटेल मातेला, कधी येईल मुराळी, कधी भेटेल मातेला. होऊन या कासावीस माय असेल उभी दारी, होऊन या कासावीस माय उभी असेल ती दारी. लेकीच्या ग भेटीसाठी बाप घाली एर झारी, लेकीच्या ग भेटीसाठी बाप घाली एर दारी. आली पंचमी सजून बंधू आला या नटून, आली पंचमी सजून बंधू आलाय नटून, जाईन मी आता वेगे आई बाबांना भेटेन, जाईन मी आता वेगे आई बाबांना भेटेन. अशा प्रकारे शेतकरी राबत.
सुरेशविषयी व्यक्त करत असताना त्या काव्याच्या स्वरूपातच कराव्या असं मला वाटलं, म्हणून मी इथंच आता लिहून काढण्यात एक दहा ओळी वाचून दाखवतो. कवितेचं नाव आहे सुरेश तू गेलास का. असा कसा सुरेश तू अचानक सोडून गेलास, आम्हा सर्वांना दुःखाच्या खाईत का लोटलास. इतक्या लवकर जाण्याचे काहीच कारण नव्हते, अजून उर्वरित आयुष्य खूप शिल्लक तुला होते. अपेक्षित वर उपेक्षित वर्गात जन्म घेऊनही अपेक्षित मार्गाने गेलास. अस्पृश्य समाजात जन्मून जन्मूनही सर्वांचा अस्पृश्य समाजात जन्मूनही सर्वस्पर्शी ठरलास. संकटाचे अनेक संकटाच्या संकटाचे अनेक संधीत रूपांतर केलास. स्वतःबरोबर अनेकांची आयुष्य तू साकार केलास. स्वतः शिकून सावरून तू अनेकांना शिकवले. शिक्षणाचे पवित्र कार्य आणि क्षेत्र निवडले. साहित्याच्या क्षेत्रावर क्षेत्रात तर प्रचंड झेप घेतलास. आम्हा अल्प आम्हा अगदी अल्प काळात नव्या नावारूपाला आलास. लेखनाबरोबर प्रकाशनाची चळवळ साकार झाली. कवी सरकार सारखा सहकारी तुला लाभला, त्यामुळेच नवोदितांचा मार्ग मोकळा झाला. परमेश्वराला विनंती परमेश्वराला विनंती आमची, तुला पुन्हा इकडेच पाठव, तुला पुन्हा जन्म द्यावा. आम्ही वर जाण्यापूर्वी पृथ्वीवर तू यावा, आम्ही वर जाण्याऐवजी पृथ्वीवर तू यावा अशी परमेश्वराला आणि त्याला विनंती करतो आणि स्वतःला.